नवीन सुरुवात आजपासूनच सुरू. ओमसाई टूर्स अँड ट्रॅव्हल्स, देगलूर ते हैदराबाद. सुखकर प्रवास, सुरक्षित प्रवास. आता आपल्या देगलूर शहरातून थेट हैदराबाद. आरामात बसा, हैदराबादला पोचा. फक्त वीस सीट, तुमच्या प्रवासाला खासियत. वेळेवर सेवा, विश्वासाची हमी. ओमसाई टूर्स अँड ट्रॅव्हल्स. तिकीट फक्त तीनशे पन्नास रुपये. लक्झरी प्रवासात वाचवा पैसे. दररोजची डेली सर्व्हिस, देगलूरकरांचा विश्वासू साथी. प्रवाशांसाठी खास सुविधा, आलिशान व आरामदायी वीस सीट्स, वेळेवर सुटणारी विश्वासार्ह सेवा, स्वच्छता व सुरक्षिततेची हमी, प्रवाशांसाठी आरामशीर मार्ग व आसन व्यवस्था. देगलूर नवीन बस स्थानक सुटण्याची वेळ दुपारी एक वाजता आणि हैदराबादहून परतीची वेळ सकाळी सहा वाजता. तिकीट फक्त रुपये तीनशे पन्नास. संपर्क नागेश तळणे हवरगेकर, मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट पंधरा बारा अकरा. उमेश तळणे हवरगेकर, नव्वद शहाण्णव त्रेपन्न अठ्ठावीस एकोणतीस आणि ड्रायव्हर सत्त्याण्णव पासष्ट पंच्याऐंशी बारा अकरा. एकदा प्रवास केला की पुन्हा पुन्हा फक्त ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स. देगलूरकरांनो, तुमच्यासाठी खास सुविधा, आरामदायी, सुरक्षित व सुखकर प्रवास आता तुमच्या शहरातून थेट हैदराबादला. ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स, देगलूर ते हैदराबाद डेली सर्व्हिस. खास आकर्षण, वेळेवर व विश्वासार्ह सेवा, आरामशीर आसन व्यवस्था, स्वच्छता व प्रवाशांच्या सुरक्षिततेची पूर्ण काळजी. एकदा प्रवास केला की पुन्हा पुन्हा फक्त ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स.